दरम्यान शक्तिपीठ महामार्गाविरोधात आज आंदोलन पुणे बंगळुरू महामार्गावर रास्ता रोको करण्यात येणार आहे. सतेज पाटील, राजू शेट्टी यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात येत आहे. नागपूर गोवा प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गाविरोधात संघर्ष समितीच्या वतीनं म्हणजेच शक्तिपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीच्या वतीनं शिरोली येथील पंचगंगा नदीच्या पुलावर पुणे बंगळुरू महामार्ग रोको आंदोलन करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर विधान परिषदेतील Congress चे गटनेते आमदार सतेज पाटील आणि माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होणार असल्याची माहिती मिळते आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील. अमर, शक्तिपीठ महामार्गाला गेले काही दिवस विरोध वाढताना पाहायला मिळतोय आणि याच संदर्भात आज आंदोलन सुद्धा करण्यात येत आहे. पुणे बंगळुरू महामार्गावर रास्ता रोको करण्यात आलेला आहे, करण्यात येणार आहे. तर या आंदोलनाची कशा प्रकारे तयारी करण्यात आलेली आहे आणि या आंदोलनाच्या नंतर जे विरोधक आहेत, जे शक्तिपीठ महामार्गाला विरोध करताना दिसत आहेत, त्यांची पुढची भूमिका काय असू शकते, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, शक्तिपीठ महामार्गाला कोल्हापूर जिल्ह्यात तीव्र विरोध आहे. पहिला मोर्चा कोल्हापूर जिल्ह्यातील तहसील जिल्हाधिकारी कार्यालयावर आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली काढला होता. शक्तिपीठ महामार्गाला राज्यातील विरोधकांची मोड बांधण्यात सतेज पाटील हे यशस्वी झाले आहेत. राज्यामधील सर्व शेतकऱ्यांना एकत्र करत ज्या महामार्ग हा महामार्ग शक्तिपीठ महामार्ग होणार आहे, ज्या रस्त्या ज्या जागेवरून जाणार आहे तिथल्या शेतकऱ्यांना एकवटलेलं आहे. आज राज्यामध्ये सर्व ठिकाणी शक-, महामार्ग रोको आंदोलन करण्यात आलं आहे. कोल्हापुरातील आंदोलन हे आता थोड्याच वेळात चालू होईल. ज्या महामार्गावर आंदोलन होणार आहे त्या महामार्गावर आता कोल्हापूर जिल्ह्यातले सर्व शेतकरी, शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समिती सर्व शेतकरी एकवटलेले आहेत.
जी
त्याचबरोबर यामध्ये आता उबाठा गटही सामील झालेला आहे असं दिसतं. कोल्हापुरातील सर्वात जास्त जो विरोध आहे तो कागल तालुक्यातून आहे, हसन मुश्रीफ यांच्या गटातून. ज्या तालुक्यातून जो हा रस्ता जातो तो हसन मुश्रीफ आणि ते आमदार आहेत.
जी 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 अमर, जरा तुम्हाला थांबवते, जरा थांबवते.
आणि कालच राजू शेट्टी यांनी जाहीर केलं आहे की
माजी खासदार राजू शेट्टी आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शेट्टीचे माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो, पोचतोय.
जी जी शक्तिपीठ महामार्गाचा तुम्ही विरोध करताना दिसतायत. शक्तिपीठ महामार्गाला गेले काही दिवस शेतकऱ्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात विरोध केलेला आहे, तरी सुद्धा महायुती सरकार शक्तिपीठ महामार्ग बांधण्यावर, उभारण्यावर खरं तर ठाम आहे. त्यानंतर आता तुमची भूमिका काय असेल? आंदोलन तुम्ही करणार आहात, जर आंदोलनाला यश आलं नाही, याची दखल जर सरकारने घेतली नाही तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल?
स्वर्गीय वसंतराव नाईक यांचा जन्मदिन महाराष्ट्र सरकार शेतकरी दिन म्हणून साजरा करतं. आज एक जुलै शेतकरी दिन म्हणून साजरा होतोय.
जी जी
महाराष्ट्र सरकारमार्फत सुद्धा साजरा होतोय. आणि आज या महाराष्ट्रातलं शेतकऱ्यांचं वाटोळं करून शक्तिपीठ महामार्ग हा शेतकऱ्यांच्यावर लादण्याचा प्रयत्न सरकारकडून होतोय, म्हणून शेतकरी दिनाचं औचित्य ठेवून आज संपूर्ण बाराच्या बारा जिल्ह्यातील शेतकरी रस्त्यावर उतरून आमचा या शक्तिपीठाला विरोध आहे हे दर्शवण्यासाठी म्हणून रस्त्यावर उतरणार आहेत. आणि मुख्यमंत्री वारंवार जे म्हणतात की केवळ सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यातच या शक्तिपीठला विरोध आहे, त्यांना आज कळेल की बारा जिल्ह्यातले शेतकरी रस्त्यावर उतरल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल की संपूर्ण महाराष्ट्रातल्या बाराच्या बारा जिल्ह्यामध्ये या शक्तिपीठाच्या भूमी अधिग्रहणाला शेतकऱ्यांचा विरोध आहे.
जी
हे दाखवून देण्याचा उद्देश हा आजचा आंदोलन आहे.
जी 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 शेट्टीजी, जर सरकारनं याची दखल घेतली नाही तर पुढचं पाऊल तुमचं काय असेल? आणि पाहायला गेलं तर महायुतीतील काही नेत्यांचं सुद्धा म्हणणं आहे की शक्तिपीठ महामार्ग नको, तरी सुद्धा जे महायुतीचे नेते मंडळी आहेत, वरिष्ठ मंडळी आहेत, त्यांना ते या विरोधाला डावलून शक्तिपीठ महामार्ग बांधण्याचा घाट घालताना दिसत आहेत. तर या संदर्भातला अधिकचा अधिकची माहिती आणि त्याचबरोबर आपली भूमिका.
सरकार सरकारमधल्या काही लोकांचा शक्तिपीठ महामार्ग लादण्याचा प्रयत्न होताना दिसतोय.
जी
कारण हे मुख्यमंत्री जरी वारंवार म्हणत असले की हे आंदोलन राजकीय आहे, तर याच्यामध्ये राजकारणाचा काही संबंध नाही.
जी
शेतकऱ्यांचा आणि सामान्य जनतेचाही विरोध आहे, कारण केवळ शेतकऱ्यांचा याच्यातला भाग नाही, सांगली कोल्हापूर जिल्ह्याला महापुराच्या खाईत लोटणारा हा महामार्ग ठरणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनता ज्याचा ज्याची जमीन जात नाही ते सुद्धा लोक या आंदोलनाच्या बाजूने आहेत.
जी
आणि त्यामुळं महायुती सरकारमध्ये असणारे आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दहाच्या दहा आमदार हे महायुतीचे आहेत, तरी सुद्धा सहा आमदारांनी या आंदोलनाला पाठिंबा दर्शवलेला आहे, पत्र दिलेले आहेत.
जी जी जी
मग त्यांनी आघाडी सुटली का त्यांची?
जी जी
त्यांनी सरकारविरोधी बंद केलं का? तसं होत नाही, कारण जनतेबरोबर राहायचं आणि जनतेच्या भावनेशी राहायचं म्हणून त्यांनी पत्र दिलं.
जी जी
सांगलीच्या भाजपचे आमदार गाडगीळ असतील किंवा सुरेश खाडे असतील यांनी समर्थनाची पत्र दिलेली आहेत. मग हे कोण आहेत?
जी
तर हे महायुतीचे आमदार आहेत आणि तरी सुद्धा ते जनतेच्या बाजूने आहेत.
जी
याचं कारण हा रस्ताच मुळात अव्यवहार्य आहे.
जी
नागपूर रत्नागिरी हा जो राष्ट्रीय महामार्ग आहे केंद्र सरकारनं नुकताच बांधून पूर्ण केलेला आहे आणि त्या रस्त्याला समांतर असा हा शक्तिपीठ महामार्ग आहे आणि याची गरज नाही, कारण आता केंद्र सरकारनं बांधून पूर्ण केलेला जो रस्ता आहे तोच पूर्ण क्षमतेनं चालत नाही.
जी जी जी
एका टोलवर साधारणपणे चाळीस लाख रुपये दररोज टोल कलेक्शन व्हायला पाहिजे, परंतु आठ ते नऊ लाखच कलेक्शन होतं. म्हणजे क्षमतेच्या पंचवीस टक्के रस्ता चालू असताना नवीन बांधायची गरजच काय?
जी बरोबर जी
त्यामुळे सरकार जरी सुद्धा तरी सुद्धा आमच्यावर जर लादण्याचा प्रयत्न करणार असेल, कारण याच्यामध्ये मोठं अर्थकारण आहे. साधारणपणे तीस ते बत्तीस कोटीमध्ये रस्ता, बत्तीस हजार कोटीमध्ये रस्ता पूर्ण व्हायला पाहिजे, पण याची अंदाजी रक्कम दाखवलेली आहे शहाऐंशी हजार कोटी, म्हणजे पन्नास एक हजार कोटीचा याच्यामध्ये भ्रष्टाचार होणार आहे आणि त्यामुळे काही लोकांचे हितसंबंध याच्यामध्ये गुंतलेले आहेत.
जी जी
म्हणून जर का जनतेवर, कारण हा शेवटी पैसा प्रवाशांना टोलच्या स्वरूपामध्ये परत करायचा आहे आणि त्यामुळं जनतेवर अशा प्रकारे जबरदस्तीने टोल हे हा रस्ता लादण्याचा प्रयत्न होणार असेल तर.
बरोबर बरोबर बरोबर. शेट्टीजी, वेळेची मर्यादा आहे त्यामुळे तुम्हाला इथेच थांबावं लागतंय. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसंदर्भात. आणि आपल्यासोबत आता Congress चे गटनेते आमदार सतेज पाटील सुद्धा जोडले गेलेले आहेत. पाटीलजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो,
जी जी जी. खरं तर शक्तिपीठ महामार्गाला गेले काही दिवस विरोध वाढताना दिसतोय, शेतकऱ्यांचा सुद्धा याला प्रचंड विरोध आहे, तरी सुद्धा महायुती आपल्या शक्तिपीठ महामार्ग बांधण्यावर ठाम आहे. आणि त्याचबरोबर Devendra Fadnavis यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की काही शेतकऱ्यांचा याला विरोध आहे आणि त्यांच्या त्यांना समजावण्याचा आम्ही प्रयत्न करू. म्हणजेच काही शेतकरी आहेत का, कारण सांगली, कोल्हापूर असो आणि इतर शेतकऱ्यांचा सुद्धा या शक्तिपीठ महामार्गाला विरोध आहे आणि सातत्यानं तशा बातम्या समोर येत आहेत. तर यानंतरची तुमची भूमिका काय असेल? आंदोलन तुम्ही करणारच आहात, मात्र आंदोलनाला जर त्याची दखल घेतली नाही सरकारनं तर त्या पुढची तुमची भूमिका काय असेल? पाटीलजी.
गरज नसलेला शक्ती शक्तिपीठ महामार्ग नको अशी शेतकऱ्यांची भूमिका आहे, ज्याचा उल्लेख राजू शेट्टींनी केला की ऑलरेडी एक्झिस्टिंग हायवे आहे.
जी जी
कालच पुरवणी मागण्या झाल्या, सत्तावन्न हजार कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या या ठिकाणी दिल्या दिल्या. याचा अर्थ आर्थिक शिस्त ही सरकारची कोलमडलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही कशासाठी हा शक्तिपीठ महामार्गाचा अट्टहास करताय?
जी
फायनान्स आणि प्लॅनिंग डिपार्टमेंटनं देखील आक्षेप घेतलेले आहेत, परिस्थिती नाही आहे म्हणून त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. कालच्या पुरवण्या मागण्याचा आकडा बघितल्यानंतर लक्षात येईल की शासनाचा आर्थिक डोलारा कुठंतरी हललेला आहे.
जी
अशा परिस्थितीत नवे प्रोजेक्ट घेऊन सरकारवर साडेनऊ लाख कोटी कर्ज आहे, अजून कर्ज का वाढवत आहे?
जी
आमचं म्हणणं आहे त्याच्याऐवजी हे पैसे मुंबईमध्ये रेल्वे क्रॉसिंग करताना दररोज पाच जणांचा मृत्यू होतोय, तिथं खर्च करा.
जी
शेतकऱ्याची कर्जमाफी त्या ठिकाणी करा, सरकारी नोकर भरती करा, जिथं पगार द्यायला पैसे नाही तिथं सरकारी नोकर भरती करा. त्यामुळे हा फक्त कॉन्ट्रॅक्टरांसाठी केला जाणारा शक्तिपीठ महामार्ग हा शक्तिपीठ जोडणारा नाही आहे, तर कॉन्ट्रॅक्टरचा उत्कर्ष करणारा महामार्ग आहे, म्हणून शेतकऱ्यांचा त्याला विरोध आहे.
जी जी जी. त्याचबरोबर आपण पाहायला गेलं तर यामध्ये असाही आरोप केला जातोय महायुतीकडून की शक्तिपीठ महामार्गाला विरोध म्हणजे फक्त राजकीय विरोध आहे, राजकीय द्वेषापोटी हा विरोध करण्यात येतोय. हे कितपत सत्य आहे आणि शक्तिपीठ महामार्गामध्ये कोणता घोटाळा झालाय का आणि कशा प्रकारे याची आता तुम्ही एक महाविकास आघाडी म्हणून विरोधक म्हणून राज्य सरकारला घेरण्याचा या मुद्द्यावरून विचार कराल?
सरकारचा रोख कदाचित कॅबिनेट मंत्री हसन मुश्रीफजी, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, अशोक माने, सुधीर गाडगीळ, जे महायुतीचे आमदार आहेत राजेंद्र पाटील यड्रावकर, ज्यांनी विरोध केलेला आहे त्यांच्या त्यांच्या प्रती असेल कदाचित, आमच्या प्रती नसेल तो.
जी.
हे जर सत्ताधारी आमदार आणि मंत्री जर सांगत असतील की याचा फेरविचार करावा तर मग राजकीय विरोध कसं म्हणता येईल?
जी.
हा सर्वपक्षीय लढा आहे, यात शेतकऱ्यांच्या जमिनी जातात म्हणून ह्या आमदारांना देखील भूमिका घेणं गरजेचं वाटलं, म्हणून त्यांनी त्यावेळी भूमिका घेतली. आता त्यांची भूमिका काय आम्हाला माहित नाही, परंतु आमची त्यांना विनंती आहे की पुन्हा या आंदोलनात आपण उतरावं आणि महायुती सरकारला प्रायोरिटी जी आहे जनतेप्रती प्रायोरिटीचे प्रोजेक्ट करावे, उगाच कॉन्ट्रॅक्टरच्या प्रायोरिटीचे प्रोजेक्ट करू नयेत अशी आमची अपेक्षा आहे.
जी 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 धन्यवाद पाटीलजी, तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेसंदर्भात. आपण पाहतोय सध्या शक्तिपीठ महामार्गाला विरोध वाढताना दिसतो आणि त्याचबरोबर पुणे बंगळुरू महामार्गावर रास्ता रोको सुद्धा करण्यात येणार आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी अमरसिंग पाटील. अमर,
आता आपण प्रज्ञा ऐकल्याप्रमाणे सतेज पाटील यांनी सगळ्या सरकारमध्ये असलेल्या आमदारांना खासदारांना निमंत्रण दिलेलं आहे शक्तिपीठ महामार्गाच्या या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. आज या आंदोलनामध्ये कुठले आमदार सहभागी होतात ते पाहणं गरजेचं आहे, कारण शक्तिपीठ महामार्गाला ज्यावेळेला विरोध झाला त्यावेळेला समर्थनार्थ एक मेळावा झाला होता, त्यामध्ये आमदार राजेश क्षीरसागर यांनी पुढाकार घेतला होता आणि शिवाजी पाटील यांनी आमदार शिवाजी पाटील यांनी पुढाकार घेतला होता.
बरोबर,
परंतु त्यानंतर समर्थनार्थ कुठलेही पुन्हा एकदा काय झाला नाही, मेळावा झाला नाही किंवा काही झालं नाही. आता अलीकडच्या काळामध्ये काय होतंय पाहणं गरजेचं आहे. आज जे आंदोलन होणार आहे ते किती जण त्यात सहभागी होतात ते पाहणं गरजेचं आहे. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद अमर, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.